Mughal साम्राज्य धन, दौलत, ताकद आणि भारतातल्या सर्वात मोठ्या साम्राज्यांपैकी एक. बाबरपासून हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान, औरंगजेब पासून ते शेवटच्या बहादूर शाह जफर पर्यंत सर्वांनी इतिहासात एक वेगळं स्थान प्राप्त केलं आहे. आईने अकबरी या ग्रंथानुसार 1595 दरम्यान अकबर त्यावेळी जवळपास 9 कोटी रुपयांचा मालक होता. म्हणजेच अकबराची एकूण संपत्ती जगाच्या जीडीपीच्या तब्बल 25% इतकी होती. नुसता पैसाच पैसा असणाऱ्या मुघलांचे वंशज आज एकदम ऐशोआरामात जगत असतील असं तुम्हाला वाटत असेल. या मुघल घराण्याचे वंशज आज आहेत तरी कुठे? ते काय करतात? त्यांची परिस्थिती कशी आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुघल हे तुर्क मंगोल वंशाचे होते, ज्यांचा उगम मध्य आशियात झाला. त्यांचा संस्थापक बाबर होता, जो तैमूर आणि चंगेज खान यांच्या वंशाचा वारस होता. बाबरने 1526 मध्ये पानिपतच्या पहिल्या लढाईत त्याने इब्राहिम लोधीचा पराभव करून मुघल साम्राज्याची स्थापना केली होती. त्यानंतर हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहां आणि औरंगजेब अशा अनेक सम्राटांनी या साम्राज्याला शिखरावर नेले. खरे तर मुघल साम्राज्याच्या ऱ्हासाची सुरुवात 1707 मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर झाली. औरंगजेबाने दक्षिण भारतावर लष्करी मोहिमा केल्या, ज्यामुळे साम्राज्याची आर्थिक आणि लष्करी शक्ती कमजोर झाली. मुख्य म्हणजे मराठ्यांनी त्याच्या ताकदीला धुळीस मिळवलं. त्याच्या मृत्यूनंतर त्याचे उत्तराधिकारी कमजोर आणि अंतर्गत वादात अडकले. औरंगजेब याच्या मृत्यूनंतर संपूर्ण भारताचा ताबा मराठ्यांनी घेतला होता. शहा आलम दुसरा याला दिल्लीच्या गादीवर बसून देशाचा कारभार मराठे हाकत होते. त्यानंतर झालेल्या मराठे आणि इंग्रज यांच्यातील लढाईत इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव केला. त्यामुळे आतापर्यंत मराठ्यांचा मांडलिक असलेला दिल्लीची बादशाह आता इंग्रजांचा मांडलिक झाला होता. त्यानंतर बहादूर शाह जफर हा मुघल सम्राट म्हणून गादीवर आला. इंग्रजांच्या विरोधात मराठ्यांनी 1857 साली उठाव केला. त्याचे नेतृत्व याच बहादूर शाह जफर याने केले, पण इंग्रजांनी हा उठाव मोडून काढत बहादूर शाह जफर याला कैद करून त्याची रवानगी म्यानमारमधून रंगून येथे केली. तसेच इंग्रजांनी त्याची दोन मुले मिर्झा ख्रिस सुलतान, मिर्झा मुघल आणि नातू मिर्झा अबू बख्त यांची गोळ्या घालून हत्या केली. दिल्लीच्या लाल किल्ल्यात मुघलांचे अनेक वंशज राहत असल्याने इंग्रजांनी लाल किल्ला आपल्या ताब्यात घेतला. जाफर याच्या मुलांचा शोध घेऊन त्यांची धरपकड करण्यास सुरुवात केली. इंग्रजांकडून होणारी धरपकड टाळण्यासाठी मुघलांचे वंशज वाट मिळेल तिकडे आपला संसार घेऊन पळू लागले. त्यातील काही जणांनी काश्मीर गाठले, काही जण हैदराबाद, लखनौ, पंजाब अशा प्रांतात पळून गेले. तेथे जाऊन त्यांनी सामान्य व्यक्तीप्रमाणे जीवन जगण्यास सुरुवात केली. आपली ओळख त्यांनी जगापासून लपवून ठेवली. बहादूर शाह जफर याचा एक नातू जमशेद बख्त याचा मुलगा मिर्झा मोहम्मद बेदार बख्त याचा 1980 साली मृत्यू झाला. याच मिर्झा मोहम्मद बेदार बख्त याची पत्नी सुलताना बेगम या सध्या कोलकाता येथे आपल्या 5 मुली आणि एक मुलगा याच्यासह झोपडीत राहत आहे. तत्कालीन भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी त्यांना दरमहा 6,000 रुपयांची पेन्शन मंजूर केली होती. सध्या या पेन्शनवरच त्यांची गुजराण सुरू आहे. तसेच राजकुमार याकूब हबीबुद्दीन तुसी शेवटचा मुघल सम्राट बहादूर शाह जफरचा 6व्या पिढीतील स्वयंघोषित वंशज आहे. राजकुमार याकूब हबीबुद्दीन तुसी हे मुघलांचे कायदेशीर वंशज असून ते अमीर तैमूरचे 23वे वंशज आणि झहीरुद्दीन मोहम्मद बाबरचे 18वे वंशज आणि बहादूर शाह जफरचे 6वे वंशज आहे. हा एक व्यावसायिक असून सध्या हैदराबादमधील कांचनबाग डिफेन्स परिसरात त्याच्या पत्नी आणि 5 मुलांसह राहतो. त्याचबरोबर बहादूर शाह जफर यांचा नातू मिर्झा प्यारे यांच्या कन्या लैला उमाहानी या हैदराबाद येथे आपल्या 2 मुलांसह राहत आहेत. त्यातील मोठा मुलगा झियाउद्दीन हे सरकारी कार्यालयात नोकरी करत आहेत, तर दुसरा मुलगा मसुद्दीन हा एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करत आहे. पाकिस्तानमध्येही इम्रान खान नावाचे मुघलांचे आणखी एक वंशज आहे. मुघलांचे काही वंशज म्यानमार, पाकिस्तान, आंध्र प्रदेश तर काही महाराष्ट्रात असल्याचंही बोललं जात आहे. त्यावेळच्या मुघल सम्राट यांनी जनतेकडे लक्ष देण्याऐवजी ऐशो आरामात जीवन जगण्यास पसंती दिली, त्यामुळे हे मुघलांच्या ऱ्हासाचे मूळ कारण समजले जाते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.